योगीराज सद्गुरू गंगागिरी महाराज यांच्या एकशे सत्तरव्या अखंड हरिनाम सप्ताहाचे ध्वजारोहण मठाधिपती ramgiri maharaj यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले. विश्वविक्रमाकडे वाटचाल करणारा आशिया खंडातील दोनशे वर्षाची समृद्ध परंपरा असलेला सरला बेटचा या वर्षीचा अखंड हरिनाम सप्ताह श्री क्षेत्र गवळी शिवरा गंगापूर येथे अठ्ठावीस जुलै ते चार ऑगस्ट या कालावधीमध्ये होत आहे. तालुक्यातील एकवीस गावांच्या वतीनं योगीराज सद्गुरू gangagiri maharaj, ब्रह्मलीन नारायणगिरी महाराज यांच्या कृपाआशीर्वादाने सरला बेटाचे अधिपती महंत ramgiri maharaj यांच्या मार्गदर्शनाखाली हा सप्ताह संपन्न होत आहे. आमदार प्रशांत बंब आणि माजी बांधकाम सभापती संतोष जाधव आणि कृष्णा महाराज शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली श्री क्षेत्र गवळी शिवरा परिसरातील आरापूर शिवार येथे आठशे एकरमध्ये हा भव्य दिव्य सप्ताह हरिनामासोबतच सामाजिक, ग्रामीण, कृषी आणि महिला आणि युवा शक्तीचा आणि आध्यात्मिक क्षेत्राचा महाजागर ठरणार आहे. सप्ताहाची जय्यत तयारी सध्या सुरू असून महंत ramgiri maharaj यांच्या प्रवचन सोहळ्यासह जलसंवर्धन आणि जलसाक्षरता अभियान, भव्य कृषी प्रदर्शन, वृक्ष लागवड आणि वृक्ष संवर्धन, व्यसनमुक्ती, कृषी तंत्रज्ञान आगळी वेगळी पर्वणी या सप्ताहामध्ये असणार आहे.
सद्गुरू योगीराज गंगागिरी महाराजांचा हा एकशे सत्तरावा अखंड हरिनाम सप्ताह. यापूर्वी एकशे एकोणसत्तर सप्ताह झालेले आहेत. अशी एकशे सत्तर वर्षाची असणारी ही गंगागिरी महाराजांची दिव्य परंपरा आहे आणि या सप्ताहाचा आज ध्वजारोहण झालेला आहे आणि ध्वजारोहणानंतर अनेक नवचैतन्य निर्माण होत असतं. सद्गुरू गंगागिरी महाराजांचा सप्ताह हा दिव्य आणि भव्य असतो. प्रत्येक वर्षी चॅनलवर आणि या सप्ताहाची भव्यता दाखवली जाते. तीस ते पस्तीस लाख लोक या ठिकाणी येण्याची शक्यता आहे. इथं कृषी प्रदर्शनही आणि भरवले जाणार आहेत. दुसरी महत्त्वाची गोष्ट, या ठिकाणी दहा हजार टाळकरी भजन चोवीस तास या ठिकाणी करतात आणि येणारे जे वारकरी आहेत गाव प्रत्येक येताना त्या ठिकाणी भाकरीचा प्रसाद घेऊन येतात आणि या ठिकाणी आमटीचा प्रसाद दिला जातो. शेवटचे एकादशी आणि द्वादशी सप्ताह कमिटीच्या माध्यमातून प्रसाद केला जातो. तर अशा प्रकारे असताना सद्गुरू गंगागिरी महाराजांचा भव्य सप्ताह, या सप्ताहाला मध्ये विशेषतः आणि अन्नदानाला गंगागिरी महाराजांनी विशेष जोर दिलेला होता. देणे को अन्नदान, लेणे को हरिनाम, तरणे को लीनता, डुबने को अभिमान, हे गंगागिरी महाराजांचं ब्रीदवाक्य आहे. आणि मग या ठिकाणी भगवंताचं भजन आणि अन्नप्रसाद आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट कथा, कीर्तन, प्रवचन, ज्ञानदानाचं कार्य या ठिकाणी होतं. आणि अशा प्रकारे ही परंपरा आहेत. या ठिकाणी स्वच्छता पाळली जाते. प्रत्येक मनुष्य स्वयंशिस्तीने या ठिकाणी येतो, शिस्तीचं पालन केलं जातं आणि त्याप्रमाणे चांगल्या प्रकारचे विचार, चांगल्या प्रकारची ऊर्जा आणि या ठिकाणी लोक घेऊन जातात. तर अशा प्रकारचा हा सप्ताह आणि त्याचा ध्वजा.
यानिमित्त योगीराज सद्गुरू गंगागिरीजी महाराज यांच्या एकशे सत्तरवा अखंड हरिनाम सप्ताहाचे ध्वजारोहण श्री क्षेत्र सरला बेटाचे मठाधिपती महंत ramgiri maharaj यांच्या हस्ते रविवारी करण्यात आले.